काय झालं? काय काय झालं?
नाही, चुकीच्या पद्धतीने खेळवली पंच त्यांनी असं त्यांच्या सेंटरचे पंच
आणि हे कुठं जाणार, म्हणजे हे कोण विद्यार्थी कुठं जाणार आहे?
जिल्हा स्तराला जाणार.
आणि हे कोणी कोणी आपल्या क्रीडा विभागामार्फत झालं काय?
क्रीडा शासनाच्या स्पर्धा तालुका स्तरीय.
हा, क्रीडा तालुका स्तरीय आणि गांधी विद्यालय चिखली वर्सेस श्रीपतराव भोसले हायस्कूलचा अंतिम सामना झाला.
ठीक ठीक आहे, बोलतो मी, बोलतो डी एस ओ साहेबांना बोलतो. चालेल, डी एस ओ साहेबांना बोलतो, घ्या.
हं?
विद्यार्थी बी थांबले होते बाहेर.
विद्या.
आज धाराशिव या ठिकाणी झालेल्या जिल्हा क्रीडा कार्यालयाअंतर्गत ज्या काही तालुकास्तरीय खो खोच्या स्पर्धा होत्या त्याच्यामध्ये श्रीपतराव भोसले हायस्कूल या यांचा संघ आणि गांधी विद्यालय चिखली यांचा संघ ह्या अंतिम सामन्यापर्यंत पोचला होता. तर याच्यामध्ये स सामना चालू असताना खो खोच्या खो खोचा सामना चालू असताना पंचांनी पूर्णपणे गांधी विद्यालय चिखली यांच्या विरुद्ध दिशा विरुद्ध बाजूनं हा निर्णय देण्याचा घाट घातला होता. तर याच्यामध्ये पालकांनी, क्रीडाप्रेमी नागरिकांनी हा विरोध करून या अन्यायाला वाचा फोडली आणि त्या ठिकाणी आपल्याला सामना थांब थांबवावा लागला. याचं कारण असं की माझे जे काही खेळाडू आहेत, गांधी विद्यालय चिखलीचे खेळाडू आहेत, हे बारा महिने प्रॅक्टिस करतात. ऊन, वारा, पाऊस, ग्राउंड वल्ला असलं तर जिथं कोरडी जागा मिळेल अशा ठिकाणी प्रॅक्टिस करतात आणि बारा महिने प्रॅक्टिस करून सुद्धा अशा प्रकारचे अन्याय काही ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा अन्याय होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून किंवा अन्याय सहन न झाल्यामुळं हा क्रीडाप्रेमी नागरिकांचा उद्रेक काल आज आपल्याला पाहायला मिळाला आणि जो काही सामना होता तो बंद पा पाडण्याचा निर्णय सर्व क्रीडाप्रेमींनी घेतला. त्याचबरोबर त्याच ठिकाणी मैदानावरतीच आपण तालुका क्रीडा अधिकारी यांना तसं आपण तक्रारीचं पत्र दिलं की बाबा आमच्या विरुद्ध दिशेनं निर्णय दिले जातात. गांधी विद्यालयाच्या खेळाडूंनी जर पुढे म्हणजे प्रतिस्पर्ध्याचा प्रतिस्पर्धी आऊट केला किंवा बाद केला तर फॉलची शिट्टी वाजवणं, बॅकखोची शिट्टी वाजवणं किंवा अन्य काही मार्गाने किंवा त्या पुढल्या खेळाडूला आऊट न देणं, आऊट जरी झालेला असला तरी परत मैदानात ढकलणं, असे काही व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत. तर हे असे प्रकार होत होते आणि या ठिकाणी खेळाडूवरचा अन्याय हा क्रीडाप्रेमी नागरिकांना, पालकांना हा सहन झालेला नाही. त्याच्यामुळे हा कालचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळाला आणि त्या ठिकाणी सामन्यावरती आपण बहिष्कार टाकला.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी आहे परमेश्वर चिखलीकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra nagari. भारत देशाची लोकसंख्या ही दीडशे कोटी प्लस होत आहे आणि आपण आजही एका ऑलिम्पिकमधील गोल्ड मेडलसाठी तरसत असतो. त्याची कारणे खूप आहेत, जसं की खेळामधील उदासीनता असेल किंवा खेळामधील राजकारण असेल, जे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत चुकलेलं नाही. खेळामध्ये असलेले दलाल जे पंच म्हणून उभा राहतात आणि खेळासोबत अन्याय करतात. आता हे मी का सांगतोय, कारण धाराशिव जिल्ह्यातील चिखली या गावचे गांधी विद्यालयमधील खेळाडू हे धाराशिवला भोसल्या स्कूलच्या खेळाडू खेळाडूंसोबत जेव्हा खो खो खेळायला गेले होते त्यावेळेस त्या ठिकाणी पंच म्हणून भोसल्या स्कूलचेच शिक्षक पंच म्हणून उभारले असता त्यांनी चिखलीच्या खेळाडूंवर अन्याय केला असं चिखलीच्या खेळाडूंचं म्हणणं आहे किंवा प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. यामध्ये फॉल नसताना फॉल देणं किंवा विकेट असताना सुद्धा विकेट न देणं हे झालं चिखलीच्या खेळाडूंसोबत आणि याच्या विरोधात भोसल्या स्कूलच्या खेळाडूंकडून सकारात्मक निर्णय देण्यात आले. याचा अर्थ बाकीच्या प्रत्यक्षदर्शींना किंवा क्रीडाप्रेमींनी काय काढायचं, याचाच परिणाम चिखलीच्या खेळाडूंनी डायरेक्ट कलेक्टर ऑफिस गाठलं आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत आपलं गाऱ्हाणं मांडलं. आता हा सत्याग्रहच म्हणावा लागेल, कारण हा सत्याग्रह खूप खेळाडूंना करावा लागतो आणि जो सत्याग्रह करतो ते उद्याचे स्टार बनतात.
आता चिखलीची गांधी विद्यालयाबद्दल बोलायचं झालं तर या गांधी विद्यालयानं जवळपास फिफ्टी प्लस हे नॅशनल प्लेअर दिलेले आहेत. या गावामध्ये खो खोमधून खो खोच्या जोरावर पोलीस पदामध्ये, पोलीस भरतीमध्ये सत्तर प्लस पोलीस हे चिखलीच्या गांधी विद्यालयामधून आलेले आहेत. सहा पी एस आय हे गांधी विद्यालयामधूनच आलेले आहेत, तेही खो खोच्या खेळाडूच्या जोरावर. आणि असंख्य असे सरकारी नोकरदार. एवढे हिरे या चिखलीच्या मातीमध्ये पैदा झालेत आणि या खेळाडूंवरच जर शहरामध्ये अन्याय होत असेल तर हा ग्रामीण भागातील सर्वच खेळाडूंवर अन्याय आहे. हा अन्याय जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हास्तरीय क्रीडा अधिकारी असतील यांनी तपासून पाहावा व योग्य तो न्याय करावा, असंच काही म्हणणं श जिल या शाळेतील शिक्षकांचं व खेळाडूंचं आहे. कॅमेरामन अजय गायकवाडसह मी परमेश्वर चिखलीकर, धाराशिव.